अमरावती जिल्ह्यात शासकीय सोयाबीनच्या खरेदीचे पैसे अद्यापही मिळाले नाही. 3 दिवसात शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही तर खरेदी विक्रीचे कार्यालय फोडून टाकू, असे अमरावतीचे ठाकरे गटाचे पराग गुडधे यांचा इशारा. अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील शेतकऱ्यांनी नाफेड अंतर्गत शासकीय हमीभावानं सोयाबीनची विक्री केली. मात्र अमरावती तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना सोयाबीनच्या विक्रीचे पैसे मिळाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अमरावतीच्या जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याकडे धाव घेत तत्काळ पैसे देण्याची मागणी केली. अमरावती खरेदी विक्री संघाच्या अनागोंदी कारभारामुळे शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी विलंब होत असल्याने शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. 31 मार्चपर्यंत कृषी कर्ज शेतकऱ्यांनी न भरल्यास त्यांना विनाकारण व्याजाचा भुर्दंड बसणार आहे. त्यामुळे तातडीनं शेतकऱ्यांना नाफेड विक्रीचे सोयाबीनचे पैसे द्यावे, अशी मागणी ठाकरे गटाचे अमरावती जिल्हा प्रमुख पराग गुडधे यांनी केली. जर 3 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले नाही आणि शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या व त्यांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या संबंधितांवर गुन्हे दाखल केले नाही तर Shivshena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष येणाऱ्या 3 दिवसात खरेदी विक्रीचे कार्यालय फोडून टाकेल, असा इशारा पराग गुडधे यांनी दिला आहे.
मी भैयासाहेब निर्मळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती. आज या ठिकाणी अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती. आज या ठिकाणी आम्ही जे शासनाच्या नाफेडच्या योजनेमार्फत जे शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी करण्यात आलं ते आमच्या बाजार समितीच्या आवारामध्ये खरेदी करण्यात आलं आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांना जागा उपलब्ध करून दिली. शासनाची खरेदी विक्री ही एजन्सी होती आणि एजन्सीला 8 तारीख ही शेवटची माल उचलण्याची तारीख दिलेली होती, परंतु खरेदी विक्रीच्या गलथान कारभारामुळं 8 तारखेपर्यंत संबंधित शेतकऱ्याचा कुठलाही माल तिथून उचलला गेला नाही आणि तो शासनाच्या गोडाऊनमध्ये न गेल्यामुळं शासनानं 8 तारखेनंतर गोडाऊनमध्ये माल घेणं बंद केला. त्यामुळं आज 10,000 क्विंटलच्या पेक्षा जास्त माल तो पडून आहे आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत संपूर्ण त्यांचा जे कर्ज आहे, पीक कर्ज आहे, ती 31 मार्चची शेवटची तारीख आहे आणि त्यांना ते चुकारे कसे मिळतील याकरिता आम्ही आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि त्यांच्याकडे आमची ही मागणी आहे की एकतर तुम्ही त्या संस्थेवर कारवाई करा किंवा विनाविलंब शेतकऱ्यांना त्यांचे तत्काळ चुकारे करा.
अमरावती खरेदी विक्रीनी जे अमरावती जिल्ह्या आपल्या अमरावती भातकुली तालुक्यातील शेतकऱ्यांचा काटा करून सोयाबीन खरेदी केली आणि नंतर नाफेड या संस्थेने खरेदी केलेलं सोयाबीन नाफेड हे नाकारताय, म्हणजे सरकारी एक यंत्रणा खरेदी करताय आणि दुसरी यंत्रणा हे नाकारताय. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी खरेदी केलेलं सोयाबीन हे गेलं कुठं? आणि जर हे सोयाबीन खरेदी केलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांकडे ज्या ह्या काट्या पावत्या आहे, ह्या काट्या पावत्या जर खऱ्या आहे हां, तर मग या शेतकऱ्यांना आजपर्यंत पैसे मिळाले का बरं नाही? खरेदी विक्रीनं शेतकऱ्यांचं सोबत हे धोका केलेला आहे आणि जवळपास 4 ते 5 कोटी रुपयाचा हा भ्रष्टाचार खरेदी विक्रीत झाला आहे असून पैसे हे अधिकारी आणि खरेदी विक्रीच्या संबंधित चेलेचपाट्यांनी खाल्ले असून शेतकरी ह्या आता या विषयापासून वंचित आहे. जर येत्या आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या विषयासंदर्भात निवेदन देत आहोत, जर येत्या 3 दिवसात या विषयावर जर मार्गी लागलं नाही तर Shivshena स्टाईलनं खरेदी विक्री कार्यालय Shivshena फोडून टाकन, हे या ठिकाणी आज आम्ही इथं या ठिकाणी सांगतो. आणि संबंधित शेतकरी माल भर विकलेले शेतकरी हे त्यांच्या पावत्या घेऊन आज काही प्राथमिक स्तरावर आले आहे. येत्या 3 दिवसात सर्व शेतकऱ्याला घेऊन Shivshena रस्त्यावर उतरेल.
सोयाबीन.